तुमचा प्रयत्न फार होता जयंतराव, मला तुमचा स्वभाव माहिती आहे. तुमचा प्रयत्न होता. तीस दलघमी पाणीसाठा आपण त्या ठिकाणी निर्माण केला आहे. मराठवाड्यातल्या अकरा सिंचन प्रकल्पाला मान्यता दिली आहे. तेरा हजार सहाशे सत्याहत्तर कोटी रुपयाची मान्यता आहे. आणि विशेषतः कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना, सुरेश धस साहेब दिली आहे मान्यता, टेंडरही काढलं आणि आताही पैसे दिले तुम्हाला पुन्हा. हा नाही, आणि आता लगेच तीनशे कोटी रुपये तुम्हाला पुन्हा हा पुरवणीमध्ये. तुमचा प्रयत्न फार होता जयंतराव, मला तुमचा स्वभाव माहिती आहे. तुमचा प्रयत्न होता, परंतु सुप्रमाला फाईल जायची आणि ते कुठे अडकायची त्याची चर्चा आपण खाजगीत करू, पण त्या झाल्याच नाहीत. पण काही हरकत नाही, तुम्ही प्रयत्न केला नाही असं मी म्हणणार नाही, तुमचा प्रयत्न होता. नाही, आपणच दिली, काही अडचण नाही. ठीक आहे, ठीक आहे, चला. जायकवाडी टप्पा दोन पाचशे छत्तीस कोटी, निम्न दुधना प्रकल्प तीन हजार सत्तर कोटी, गंगापूर.